नमस्कार, बातम्यांच्या लंचबॉक्समध्ये तुमचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच पाहूयात म्युच्युअल फंड संदर्भातली बातमी. फेब्रुवारी महिन्यात म्युच्युअल फंडमध्ये सव्वीस हजार आठशे सहासष्ट कोटी रुपयांचा निधी आल्याची माहिती म्युच्युअल फंड संघटना म्हणजेच ॲम्फीने दिली आहे. स्मॉल कॅप फंडला गुंतवणूकदार अजूनही गुंतवणुकीसाठी प्राधान्य देत आहेत. स्मॉल कॅप फंडमध्ये सुमारे एकोणतीसशे बावीस कोटी रुपयांचा निधी आला आहे. तर मिड कॅप फंडमध्ये अठराशे आठ तर लार्ज कॅप फंडमध्ये नऊशे एकवीस कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. सेबी आणि ॲम्फीने स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्सच्या व्हॅल्युएशनवरून चिंता व्यक्त करूनही स्मॉल कॅप फंडमध्ये गुंतवणूक थांबायला तयार नाहीये. आरबीआय नंतर आता सेबीने देखील जे एम फायनान्शियल लिमिटेडवर कारवाईचा बडगा उगारला आहे. कोणत्याही पब्लिक ऑफरमध्ये जे एम फायनान्शियलला आता लीड मॅनेजर म्हणून काम करता येणार नाहीये. याआधी आरबीआयने डिबेंचरच्या बदल्यात कर्ज देण्यास मज्जाव केला होता. भारतीय रेल्वेनं तिकिटाच्या दरात वाढ न करताही दर्जेदार सेवा देऊन प्रति प्रवासी उत्पन्नात दुपटीनं वाढ केली आहे. प्रवासी उत्पन्नात वाढ करण्यासाठी रेल्वेने एसी डब्यांमध्ये वाढ केली आहे. तसेच वंदे भारत सारख्या प्रीमियम ट्रेन चालू करून उत्पन्न वाढवलंय. त्यामुळे माल वाहतुकीतून मिळणारं उत्पन्न प्रवासी वाहतुकीसाठी अनुदान म्हणून द्यावं लागत होतं, ते आता द्यावं लागणार नाहीये. प्रवासी उत्पन्न वाढवण्यासाठी रेल्वेने थ्री टायर एसी सोबतच थ्री टायर इकॉनॉमी डबेही रेल्वेला जोडले आहेत. दोन हजार एकोणीस वीसमध्ये रेल्वेला प्रति प्रवासी बासष्ट रुपये सहासष्ट पैसे उत्पन्न मिळत होतं. ते आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकशे सात रुपये पंधरा पैशावर पोहोचलं आहे. केंद्र सरकारने महत्वाकांक्षी artificialintelligence स्कीमला मंजुरी दिली आहे. या मोहिमेसाठी सरकारने दहा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या मोहिमेद्वारे देशात ए I ecosystem निर्माण केली जाणार आहे. या मोहिमेचा फायदा स्टार्टअप आणि टेक्नॉलॉजी कंपन्यांना होणार आहे. तसेच या ए आय स्कीमचा फायदा आरोग्य, कृषी, शिक्षण क्षेत्रालाही होऊ शकतो. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून केंद्र सरकारने gas सिलेंडरच्या दरात शंभर रुपयांची कपात केली आहे. यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये दोनशे रुपयांची कपात करण्यात आली होती. gas सिलेंडरच्या किमती एकूण तीनशे रुपयांनी कमी झाल्यात. जून दोन हजार तेवीसमध्ये gas सिलेंडर अकराशे रुपयांवर पोहोचला होता. गेल्या सात महिन्यांपासून चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरचा भाव नऊशे दोन रुपये आणि पन्नास पैसे होता. gas सिलेंडरचा भाव आता आठशे दोन रुपये आणि पन्नास पैशांपर्यंत खाली आला आहे. बातम्यांच्या लंचबॉक्समध्ये आता वेळ झाली आहे थांबायची. तुम्ही पाहत राहा Money nine Marathi.